चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कर्जमाफी संदर्भात थोडंसं डिस्कशन करणार आहोत. त्याचबरोबर इतर काही जे गोष्टी आहेत, जवळपास पीक विमे म्हणा किंवा नुकसान भरपाई म्हणा, असे अनेक काही जे प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे. त्याचबरोबर विहीर अनुदान आता सध्या काय झालेलं आहे, सध्या विहीर दुरुस्तीच्या फॉर्मसाठी सध्या शेतकऱ्यांची घाई चालू आहे. बरेच शेतकरी म्हणत आहेत की आमची विहीर दुरुस्तीचा फॉर्म आम्हाला टाकायचा आहे. तर असे बरेच प्रश्न शेतकऱ्यांना उद्भवत आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, कर्जमाफीचा महत्त्वाचा टॉपिक म्हणजे कर्जमाफीचा. शेतकरी बरेच कर्जमाफीची वाट बघत आहेत. तर आज काय करणार आहोत आपण, या सगळ्या टॉपिकबद्दल माहिती घेणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण कर्जमाफीबद्दल माहिती घेण्या अगोदर आपण थोडीशी खरीप हंगामातली माहिती घेऊया, खरीप हंगामाच्या पीक विम्याची, जेणेकरून बाकी शेतकरी येतील. म्हणजे जवळपास आपण म्हणजे अगोदर मी एक व्हिडिओ टाकला होता दहा दिवसामध्ये जवळपास खरीप हंगामाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार. आता काही शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की म्हणजे वेगवेगळ्या कमेंट होत्या की क होणार नाही, पीक विमा मिळणार नाही वगैरे. परंतु मित्रांनो, दहा दिवसाच्या आत पीक विमा जर जमा झाला नाही तर कंपनीवर कारवाई होणार आहे. त्यामुळे पीक विमा तर दहा दिवसाच्या आत जमा होणारच आहे. जवळपास बघायचं झालं तर खरीप दोन हजार चोवीसमधील नुकसान भरपाईसुद्धा मिळणार आहे शेतकऱ्यांना. त्यानंतर बघायचं झालं तर शेतकऱ्यांना दहा दिवसात जर पीक विमा जमा केला नाही कंपन्यांनी तर शेतकऱ्यांनी जे आंदोलनं केले होते ते पुन्हा एकदा कंपन्यांवर मोर्चे आंदोलन काढण्यात येतील आणि कंपन्यांवर कारवाई वगैरे करण्यात येईल. तर खरीप हंगामाच्या पीक विम्यासंबंधित थोडी थोडक्यात आपण माहिती घेतल्यानंतर आपण आपल्या मेन टॉपिककडे वळूया, जो आहे कर्जमाफीचा. थंबनेल बघून तुम्ही आलीच असाल कर्जमाफीचा टॉपिक बघून. मित्रांनो, आता कर्जमाफीचा जे टॉपिक आहे ते आता जवळपास अधिवेशन होणार म्हणजे अर्थसंकल्प सादर होणार आहे. त्या अर्थसंकल्पात कर्जमाफीचा टॉपिक रंगणार आहे मित्रांनो. जवळपास असंच बऱ्याच ठिकाणी किंवा बऱ्याच न्यूजमध्ये असं सांगण्यात येत आहे की कर्जमाफीचा टॉपिक रंगल्यानंतर थोडीफार होईना म्हणजे दोन लाख पर्यंत कर्जमाफी होऊ शकते. त्यात मित्रांनो काही शेतकऱ्यांकडे आता काही शेतकरी कर्ज फेडू शकत नाहीत, परंतु काही शेतकरी असे आहेत जे कर्ज फेडू शकतात, परंतु ते काय वाट बघायलेत कर्जमाफीची, जेणेकरून त्यांची रक्कम सेफ राहावं आणि जर भरायचंच काम पडलं तर मग ते जेवढी रक्कम आहे त्याची थोडीफार भरू शकतील. तर राज्य सरकारने शेतकरी कर्जमाफी माफी योजना जाहीर केल्यानंतर बरेच शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत आणि कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना जवळपास दोन लाखापर्यंत आता जे अर्थसंकल्प सादर कर होणार आहे दहा मार्चमध्ये, तर त्याच्यामध्ये आता अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीचा टॉपिक जोर धरणार आहे. बऱ्याच शेतकरी संघटनांकडून म्हणा, का किसान महासभेकडून म्हणा, कर्जमाफीच्या टॉपिकला सध्या हे मोठे म्हणजे हे देत आहेत, सध्या व्हॅल्यू देत आहेत. तर मित्रांनो, कर्जमाफीच्या टॉपिकला व्हॅल्यू दिल्यामुळं आता सरकारला थोडीफार का होईना, आता अगोदर कसं गेलं होतं दोन हजार अठरा सतरा अठरा एकोणीसमध्ये शेतकऱ्यांची टप्प्याटप्प्याने कर्जमाफी केलेली होती, त्या पद्धतीनंच का होईना परंतु सरकारला थोडीफार का होईना कर्जमाफी करावीच लागणार आहे. तर राज्य सरकारने शेतकरी कर्जमाफी दोन लाखापर्यंत करण्याचं ठरवलेलं आहे. तर दोन लाखापर्यंतचे जे थकीत कर्जदार आहेत त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल अशी राज्य सरकारतर्फे सांगण्यात येत आहे. आता दोन लाखावरचे जे कर्ज आहे शेतकऱ्यांचं, आता तुम्ही प्रत्येक शेतकरी काय दोन लाखापर्यंतच कर्ज घेत नाही मित्रांनो. काही शेतकरी एक लाख रुपयेसुद्धा घेतात, काही शेतकरी तीन लाख पाच लाख त्यांच्या क्षेत्रानुसार समजा त्यांना जसं कर्ज भेटेल त्यानुसार ते कर्ज घेतलेलं असतं. मग राहिला प्रश्न दोन लाखापर्यंत जी सर सरसकट कर्जमाफी, तर मग दोन लाखापर्यंतच्या जे वरची कर्जमाफी आहे, मग जे वरची रक्कम आहे त्याचं काय? तर दोन लाख शेत सरकारतर्फे राज्य सरकारतर्फे दोन लाख माफ क केले जाणार आणि तुम्ही जर चार लाखाचं लोन घेतलेलं असेल, कर्ज घेतलेलं असेल तर तुम्हाला ते दोन लाख माफ होणार आणि दोन लाख भरावे लागणार. त्यात पण एक फायदा आहे मित्रांनो, दोन लाख भरल्यानंतर एक्स्ट्राचे तुम्हाला पन्नास हजार रुपयेचं अनुदान मिळणार आहे, प्रोत्साहनपर अनुदान. म्हणजे तुम्हाला दीड लाख रुपये जे चार लाख रुपये जर घेतले तर तुम्हाला दीड लाख रुपये भरावे लागणार आणि जवळपास दोन लाख रुपये माफ होणार आणि पन्नास हजार रुपये तुम्हाला प्रोत्साहनपर अनुदान मिळणार आहे. आणि बघायचं झालं मित्रांनो, वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार. आता शेतकरी काय करेल, आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला असेल किंवा महाराष्ट्रातील चौतीस जिल्हे छत्तीस जिल्हे किती जिल्ह्यांचा प्रश्न आहे, तर मग जवळपास छत्तीस जिल्हे पस्तीस जिल्हे चौतीस जिल्हे असे प्रश्न पडलेले असताना मग आमच्या जिल्ह्यात कर्जमाफी होईल का? तर वीस जिल्ह्यांना कर्जमाफी होणार आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये बरेच जिल्हे पात्र ठरणार आहेत आणि त्याच्यामध्ये जिल्ह्यांची यादीसुद्धा आपण बघणार आहोत. ज्या जे पात्र जिल्हे आहेत, जवळपास वीस जिल्ह्यांना पात्र ठरवण्यात आलेले आहे, त्या जिल्ह्यांची यादीसुद्धा आपण बघणार आहोत. त्यानंतर याची आता ही कसं होणार आहे म्हणजे क सरसकट कर्जमाफी आता अर्थसंकल्पात जाहीर केल्यानंतर, मान्य केल्यानंतर डायरेक्ट कर्जमाफी का होणार नाही मित्रांनो. त्यासाठी सुद्धा निकष लावलेले आहेत की बुवा अर्थसंकल्पात जरी तुमची के कर्जमाफी ग्राह्य धरली गेली तर तुम्हाला नवीन निकषानुसार समजा पात्रतेची तपासणी केली जाणार आहे. आता कोणता शेतकरी, आता सरसकट कर्जमाफी म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याची कर्जमाफी होणार नाही, ह्या डोक्यातून जे ही गोष्ट काढून टाका मित्रांनो की सरसकट कर्जमाफी म्हणले की आमचं पण कर्ज माफ होणार, तसं नाही मित्रांनो. आता कसं सरसकट पिकविमा असं म्हणलं तरी आपल्याला काय वाटते, आम्ही काहीच केलं नाही, आम्ही पीक पाहणी केली नाही, आम्ही जवळपास क्लेम केले नाही, मग काहीच केलं नाही, मग आमचं पण आम्हाला पण कर्ज पिकविमा मिळेल का? पण तसं पण नसतं मित्रांनो. थोडंफार का होईना तुमच्याकडून पण एफर्ट लाव एफर्ट्स लावावे लागतात. म्हणजे जसं की तुम्हाला सरसकट पीक विम्यामध्ये बसायचं असेल तर तुम्हाला क्लेम वगैरे ई पीक पाहणी वगैरे करावी लागत असते. त्याच पद्धतीने मित्रांनो तुम्हाला जवळपास पात्रतेची तपासणी केली जाणार आहे आणि याच्यामध्ये यादीसुद्धा जाहीर होणार. आता पात्रतेची अगोदर तपासणी होणार, नंतर वीस जिल्ह्यातील जे शेतकरी पात्र आहेत त्यांची यादी नंतर पोर्टलवर म्हणा किंवा तलाठी विभागाकडे तला तहसील कार्यालयामध्ये जा यादी उपलब्ध होणार, ग्रामसेवक वगैरे वगैरे त्यांच्याकडे, आणि नंतर मग यादी जाहीर होणार आहे. आता बघायचं झालं तर नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना मी अगोदरच सांगितले की त्यांना प्रोत्साहनपर अनुदानसुद्धा मिळणार आहे, म्हणजे पन्नास हजार रुपयाचं अनुदानसुद्धा मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो आता शेतकरी किंवा त्याच्या कुटुंबातला सदस्य हा सरकारी नोकरीला नसावा. तर आपल्याला काय वाटतं बुवा माझं पोरगं पोलीस भरती म्हणजे पोलीसमध्ये लागलेलं आहे, काही काही जणांचे शेतकऱ्यांचे मुलं वगैरे मुली वगैरे जे नोकरीला असतात त्या शेतकऱ्यांचं कर्जमाफी होणार नाही. तर समजा तुमचा मुलगा वगैरे जॉबला आहे, नोकरीला आहे, सरकारी नोकरीला आहे, तर तुमचं कर्ज माफ होणार नाही, हा तुमच्या डोक्यातला जे पॉईंट आहे तो काढून टाकायचा आहे. त्यानंतर कुटुंबातील कोणालाही पेन्शन मिळू नये. आता पेन्शनचा विषय, आता पेन्शनचं कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, पेन्शन म्हणलं की म्हातारे लोकांना असतं आहे. समजा तुमचे वडील वगैरे किंवा तुम्ही स्वतः नोकरी करून पेन्शन उचलत असाल ते सुद्धा तुम्हाला नसायला पाहिजे. म्हणजे पेन सरकारची दुसरी योजनेचा तुम्ही फायदा घेत नसाल, एकंदरीत बघायचं झालं तर सरकारी ज्या योजना आहेत सध्या त्या योजनांचा तुम्ही फायदा घेत नाहीत असं सरकारला दाखवून द्यावं लागेल तुम्हाला. त्यानंतर मित्रांनो यापूर्वी अर्जदाराने शासकीय कर्जमाफी योजनांचं मी आत्ता सांगितलं तसं की शासकीय कर्जमाफी योजनांचा लाभ घेतलेला नसावा. मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल, थोडेफार का होईना टॉपिक आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा या. तर मित्रांनो त्यानंतर छत्तीसपैकी जवळपास वीस जिल्हे यासाठी पात्र ठरणार आहेत आणि या जिल्ह्यांची यादी ही मी आत्ताच सांगितलं ग्रामसेवक किंवा तलाठी कार्यालयात तलाठीकडे ही यादी उपलब्ध होणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो कर्जमाफीनंतर थोडेसे आपले दुसरे सुद्धा टॉपिक आहेत जे पीक विम्यासंबंधित आहेत आणि काही जिल्ह्यामध्ये आता हा व्हिडिओ जर बीड जिल्ह्यातून बघा, धाराशिव किंवा इतर काही बुलढाणा वगैरे किंवा महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातून तुम्ही बघत असाल तर तुमच्या जिल्ह्यामध्ये जी नुकसान भरपाई याद्या किंवा तुमची के वाय सी वगैरे झालेली असेल. आता बरेच तुम्हाला सांगतो काही शेतकरी म्हणत होते की नेहमी हिंगोली जिल्ह्याचं उदाहरण देत असतो, तर मित्रांनो हिंगोली जिल्ह्याचंच परत एकदा उदाहरण देतो. हिंगोली जिल्ह्यातील काय झालेले आहे, औंढा तालुक्यातील जे पहिल्या यादीमध्ये नाव आलेले होतं त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईच्या रकमा आठ दिवसापूर्वीच वितरित झालेल्या आहेत. परंतु मित्रांनो असंच जर तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा झालेलं असेल की बुवा तुमची के वाय सी होऊन पंचवीस ते तीस दिवसांचा कालावधी लोटलेला असेल किंवा तुमच्या यादीमध्ये नावच नसेल तर मित्रांनो तुम्हालासुद्धा तुमची जर के वाय सी झालेली असेल तर तुम्हालासुद्धा रक्कम लागलीच मिळणार आहे. मी अगोदरच सांगितलं होतं की वीस तारखेनंतर ह्या रकमा वितरित होणार आहे. आता काही जिल्ह्यामध्ये काय झालेलं ज्या दुसऱ्या यादीमध्ये नाव होतं त्या जिल्ह्यांचे सुद्धा रकमा हा वितरणाला सुरुवात झालेली आहे वीस तारखेपासून. आज जवळपास काही जिल्ह्यामध्ये आजसुद्धा या रकमा वितरित झालेल्या आहेत. आता पिकविमा, बरेच शेतकरी पीक विम्याची वाट बघत होते, तर काही जिल्ह्यामध्ये पीक विम्यासाठी म्हणजे आता परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा मोर्चे निघत आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये पीक विम्यासाठी मोठ्या प्रमाणात हालचाली होत आहेत. त्यामध्ये आंदोलनं छेडली जात आहेत, कलेक्टर ऑफिसवर मो धडक मोर्चे ने नेले जात आहेत शेतकरी शेतकऱ्यांकडून. तर आता एकंदरीत बघायचं झालं तर परभणी जिल्ह्याचा सुद्धा पिकविमा वाटप होण्याचे चान्सेस वाढलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो जवळपास मी अगोदर सांगितलं की धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा पिकविमा वाटपाचे जे मार्ग आहेत ते मोकळे झालेले आहेत जवळपास. त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पिकविमा मिळण्याचे चान्सेस झाले. म्हणजे हे जिल्हे कसे आहेत मित्रांनो, तुम्ही जर या जिल्ह्यातून असाल तर या जिल्ह्यामध्ये काय झालेलं आहे, शेतकरी संघटनांकडून किंवा शेतकऱ्यांकडून पीक विम्यासाठी म्हणजे आमचा हक्क आहे, पिकविमा म्हणजे आमचा हक्क आहे आणि तो आम्हाला मिळायलाच पाहिजे असं म्हणलं जात आहे. आणि शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते की आमचे दोन हजार बावीसचे पीक विमे काही जिल्ह्यामध्ये थकीत आहेत, काही जिल्ह्यामध्ये दोन हजार तेवीसचे पीक विमे थकीत आहेत. आपल्या दोन हजार चोवीस खरीप विम्याचं कुठं नामोनिशाणा दिसून येत नाही मित्रांनो. तर बऱ्याच जिल्ह्यामध्ये पीक विम्यासाठी शेतकरी संघटनांकडून वगैरे मोर्चे वगैरे काढण्यात येत आहे, म्हणजे हालचाली सुरू झालेल्या आहेत. तर मित्रांनो आता राहिलेले बाकी जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये बेमुदत आंदोलन, उप आमरण उपोषण किंवा बेमुदत उपोषण वगैरे अशा ज्यांच्या त्यांच्या पद्धतीनं आंदोलन वगैरे चालू आहेत मित्रांनो. काही जिल्हे असे आहेत ज्याच्यामध्ये पीक विम्याचं काही घेणदेण राहिलेलं नाही. शेतकरी असे एवढे कंटाळून गेलेले आहेत की शेतकऱ्यांना काही जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं घेणदेण राहिलं नाही, काही कर्जमाफीचं घेणं देणं नाही. कारण की काही शेतकरी काही किंवा काही जिल्ह्यातील शेतकरी हे या सरकारलाच समजा कंटाळून गेलेले आहेत. म्हणजे त्यांचं म्हणणं बुवा काहीच होत नाही. आता लागलीच चार पाच दोन तीन दिवसापूर्वी काहीतरी आपले कृषी मंत्र्यावरच केस पडलेली आहे मित्रांनो. त्यांनाच जवळपास दोन वर्षाचा काहीतरी कालावधी सुनावण्यात आलेला आहे, केस सुनावण्यात आलेला आहे. आता ती केस तुम्हाला माहीतच असेल ते प्रकरण की त्यांनी काहीतरी बंदुकीसाठी वगैरे काहीतरी मागणी केली होती, रिव्हॉल्वरसाठी लायसन वगैरे काहीतरी असं प्रकरण होतं ते. तर मित्रांनो इथे मंत्रिपदापेक्षा जास्त गुन्हेगारीकडे यांचं म्हणजे आमची डेअरिंग. आता अगोदरचे पण कृषी मंत्री होते, त्यांचे पण प्रकरणं काही उघडकीस आले. आता ते रिअल किती आणि फेक किती ते आपल्याला माहिती नाही. सध्या न्यूज माध्यमावर जे सांगण्यात येत आहे त्यानुसार तर सगळी मंत्र्यांची गुंडगर्दीच दिसून येत आहे. म्हणजे बघायचं झालं तर आता या आपले जे कृषी मंत्री आहेत, मागचे पण कृषी मंत्री होते, आताचे पण कृषी मंत्री आहेत, यांच्यावर सुद्धा मागच्या वेळेस सुद्धा सुद्धा जे कृषी मंत्री होते त्यांच्यावर सुद्धा जे केसेस वगैरे चालू होत्या. आता आताच्या कोकाटेवर सुद्धा केसेस वगैरे पडलेले आहेत. मित्रांनो एकंदरीत बघायचं झालं इथे शेतकऱ्यांच्या न्यायासाठी किंवा शेतकऱ्यांच्या हक्कासाठी किंवा शेतकऱ्यांसाठी कोणीही उभं राहिले नाही. सर्वजण सं सर्व मंत्री काय झालेले आहेत, सर्व मंत्री स्वतःच्या फायद्यासाठीच मंत्री होत आहेत. आता कृषी मंत्र्यांनी एकतर शेतकऱ्यांच्या पीक पीक विम्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, कर्जमाफीकडे लक्ष द्यायला पाहिजे. त्यांना बंदुकीचं काम पडलं एवढ्या अर्जंटमध्ये. आणि त्यामध्ये मित्रांनो बरेच मंत्री हे शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्या हिसा हितासाठी झटत नाही, ते स्वतःच्या हितासाठी झटत आहेत. आणि काही झालं होतं पाठीमागे सुद्धा शेतकऱ्यांवर काहीतरी लाठीचार्ज वगैरे दिल्लीच्या शेतकऱ्यांवर वगैरे काहीतरी झालेलं होतं, त्यांच्या मागण्या होत्या, त्या मागण्या पूर्ण नाही झाल्या, मग त्यांच्यावर लाठीचार्ज वगैरे झालेला आहे. म्हणजे बघायचं झालं तर शेतकऱ्यांच्या हिसा हितासाठी कुठलंच सरकार ठाम नाही, उभं नाही. आणि जे जे सर्व आहेत ते मंत्री ते स्वतःच्या हितासाठी मंत्री झालेले आहेत. आणि शेतकरी कसं आहे, शेतकरी कर्जाच्या बोजाखाली दबला जात आहे. शेतकऱ्यांच्या तुरीला भाव नाही, शेतकऱ्यांच्या कापसाला भाव नाही, एम एस पीच्या भावात वाट बघत आहे शेतकरी, तूर कधी बाजारात न्यावं विकायला त्याची वाट बघत आहे शेतकरी. म्हणजे कर्जबाजारी शेतकरी होत चाललेला आहे. आता शेतकऱ्याला वाटतं बुवा आमचा मुलगा वगैरे जॉबला असावं, मग त्याच्यासाठी त्याला जे पैसा वगैरे पुरवण्यासाठी शेतकरी दिवसरात्र शेतामध्ये मेहनत करत आहे आणि त्याला पैसे पुरवत आहे तिकडे. तर म्हणजे शेतकऱ्याला इन्कम मिळणार कुठून मित्रांनो? आता जॉबवाल्यांचं कसं राहतं, जॉब त्यांच्या ड्युटीपुरता करायचा आणि मोकळं व्हायचं आणि घरी यायचं किंवा रूमवर जायचं. परंतु शेतकऱ्यांचं तसं नसतं मित्रांनो, दिवस रात्र काही असो शेतकऱ्यांना काम काम काम. आता उन्हाळा लागला तरी शेतकऱ्यांना कामच चालू आहेत मित्रांनो. तर तसं मित्रांनो आपण टॉपिकच्या वेगळंच दूर चाललो होतो. तर बघायचं झालं तर शेतकऱ्यांची कर्जमाफी ही दोन लाखापेक्षा अगोदर काय सांगण्यात होतं, जेव्हा निवडणुका होत्या, निवडणुकीच्या पूर्वी काय आश्वासन देण्यात आले, अगोदर दोन लाखापूर्वी दोन लाखापर्यंतचं सरसकट, नंतर काय म्हणले आम्ही चार लाखापर्यंत, नंतर पाच लाखापर्यंतचा आकडा नेला त्यांनी की कर्जमाफी आम्ही पाच लाखापर्यंत करू, नंतर चार लाखापर्यंत म्हणले. आता दोन लाखापर्यंतसुद्धा कर्जमाफी करायला सरकारच्या जीवावर जात आहे, जड जात आहे सरकारला. तर सरकारचं एकच म्हणणं आहे की जे शेतकरी जे कर्ज भरू शकतात किंवा फेडू शकतात त्या शेतकऱ्यांनी कर्ज फेडायचं आहे. शे आता कसं झालेलं आहे मित्रांनो, स सरकार काय करत आहे, म्हणजे पैसेवाले शेतकरी आहेत त्यांनी कर्ज फेडावं असं वाट बघत आहे. आणि शेतकरी काय करत आहेत की बुवा जर सरसकट कर्जमाफी झाली तर मग आमचं नाव येईल, मग त्यापेक्षा सरसकट कर्जमाफीचाच आम्ही वेट करू. आता कसं झालेलं आहे, जे शेतकऱ्यांनी कर्ज काढलेले आहेत बँकांतर्फे त्या शेतकऱ्यांचं काय झालेलं आहे, व्यवहार ठप्प झालेले आहेत. आता त्यांच्या त्यांचे जे नुकसान भरपाईचे पैसे त्याच खात्यात येत आहेत, त्यांचे काही इतर योजनांचे पैसे त्याच खात्यात येत आहेत, परंतु त्यांना उचलायला जड जात आहे मित्रांनो. कसं झालेले आहे, आता माझ्याच शॉपवर जे काही कस्टमर येतात किंवा काही शेतकरी येतात त्यांची खाती गोठवल्या गेलेली आहेत मित्रांनो. गोठवल्या गेलेली आहेत म्हणजे कसं झालेले, आता एकाचं युनियनचं खातं होतं मित्रांनो. युनियनचं खातं काय झालेलं होतं की त्यांचं खातं गोठवून ठेवलेलं, म्हणजे त्यांनी अंगठ्यावर पैसे काढायचा प्रयत्न केला आम्ही, तर त्या शेतकऱ्याचं जे अंगठ्यावरचे पैसे काढायचं आहे ते कॉन्टॅक्ट टू ब्रँच म्हणत आहे मित्रांनो. म्हणजे त्याला काय करायचं, तिथे बँकेत जायचं, रिक्वेस्ट करायची, बाबा आमचे पैसे काढू द्या हे आलेले, असे खाते आमचं फ्रीज करू नका, गोठवू नका. मग त्या रिक्वेस्ट करून किंवा कोणाला तरी हाताखाली धरून चार पैसे देऊन त्यांना लाच देऊन मग ते पैसे रक्कम काढून घ्यायची, अशी शेतकऱ्यांची परेशानी होते मित्रांनो. आता त्या शेतकऱ्याचं काय, जायचं बँकेमध्ये आणि बँकेत जाऊन काय करायचं, कोणाला तरी रिक्वेस्ट करायची. तर त्यांनीच मला हा किस्सा सांगितला मित्रांनो की लोन काढलेलं होतं त्या शेतकऱ्यांनी. आणि एक शेतकऱ्याचं उदाहरण सांगतो, त्या शेतकऱ्यांनी लोन काढलेलं होतं, युनियनचं खातं होतं, तर पैसे अंगठ्यावर निघत नाहीत. आता नुकसान भरपाईचे जवळपास मला वाटते बावीस हजार काहीतरी त्यांच्या खात्यावर आलेत म्हणे, जे पा के वाय सी केल्यानंतर त्यांना दिसलं की. परंतु मित्रांनो माझ्या शॉपवर आल्यानंतर त्यांचे पैसे निघत नव्हते. मग पर्याय काय, त्यांना बँकेत जायचं, एखाद्या कर्मचाऱ्याला हाताखाली धरायचं, कर्मचाऱ्याला हाताखाली धरल्याच्या नंतर रिक्वेस्ट करायची, बुवा आमची एवढी रक्कम काढून घ्या, तुम्हाला एवढे एवढे पैसे आम्ही तुमच्या हातात टेकू. मग त्या कर्मचाऱ्याला हजार एक रुपये द्यायचे किंवा पाचशे रुपये द्यायचे, मग आपली रक्कम काढून घ्यायची. एवढी परेशानी चालू आहे मित्रांनो. म्हणजे बघायचं झालं तर शेतकरी कर्जमाफीचे प्रतीक्षेत आहेत, परंतु बँकांकडून शेतकऱ्यांची खाती गोठवली जात आहेत, शेतकऱ्यांची परेशानी होत आहे मित्रांनो. आणि बँकांकडून खाती गोठवल्यानंतर शेतकऱ्यांना प्रश्न पडायलेत की मग बुवा आमच्या रकमा कट होतील की काय. म्हणजे आता एवढे बावीस बावीस तीस तीस हजार रुपये काही शेतकऱ्यांच्या खात्यावर आलेले आहेत नुकसान भरपाईचे. तर मित्रांनो हे शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला, बुवा आम्ही बँकेत जाईपर्यंत बँका ते कर्ज किंवा ती रक्कम काटून घेतात की काय, अशा शेतकऱ्यांना भीती लागलेली आहे मित्रांनो. आता नमो शेतकरी पी एम किसान योजनेचे हप्ते जे येणार आहेत आता ते सुद्धा त्या कर्जमाफीमुळं किंवा कर्जाच्या बोजामुळं आता हे पैसेसुद्धा शेतकऱ्यांना काढता येणार नाही. ते पैसे काढायला जावं तर शेत शेतकऱ्याच्या अंगठ्यावर थंब थंबवर पै पैसे निघत नाहीत मग. आणि ग्राहक सेवा केंद्रावर गेल्याच्यानंतर अकाउंट नंबर टाकूनसुद्धा त्यांचे पैसे निघले जात नाहीत. मग त्यांना बँकेमध्ये चकरा मारावं लागतात. म्हणजे अशा शेतकऱ्यांच्या कर्जामुळे किंवा शेतकऱ्यांनी जे कर्ज घेतलं होतं त्या कर्जामुळे शेतकरी स्वतःच अडचणीत पडत आहे. सरकार फक्त आश्वासनं देत आहे आणि परेशानी फक्त शेतकऱ्यांना होत आहे मित्रांनो. आता बरेच शेतकऱ्यांचे खाते गोठवलेले आहेत, खात्याचा विषय सोडला साईडला, तर मग बाकी शेतकऱ्यांचं काय, शेतकरी काय करत आहेत, दुसऱ्या बँकेचं डी बी टी करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु मित्रांनो झालं आहे असं की एक दोन व्यवहार केल्यानंतर आता दुसरं खातं खोललं आणि एक दोन व्यवहार केले डी बी टीच्या माध्यमातून की लगेच मित्रांनो त्यांचं काय व्हायला, त्यांचं जे कर्ज काढलेली बँक आहे त्याच बँकेत ऑटोमॅटिक ती डी बी टी ॲक्टिवेट होऊन चाललेली आहे मित्रांनो. म्हणजे बँकासुद्धा बघा, हे नवीन खातं जरी खोलायचं आणि व्यवहार करायचं म्हणलं तरीसुद्धा बँकासुद्धा डी बी टी काढून घेत आहेत आणि आपल्या स्वतःच्या बँकेकडे डी बी टी वळवत आहेत. म्हणजे शेतकऱ्यांनी त्या बँकेत जायचं, चकरा मारायच्या, रिक्वेस्ट करायची.
म्हणजे शेतकऱ्यांना कर्जामुळं शेतकरी एवढा दबल्या चाललेला आहे की त्यांचे जे पैसे जे इतर व्यवहार आहेत म्हणजे शे शेतीच्या योजनांचे म्हणा किंवा इतर कोणत्याही गोष्टींचे व्यवहार आहेत ते ते सुद्धा शेतकऱ्यांना व्यवस्थितरित्या प्रो प्रॉपरली करता येत नाहीत. म्हणजे झा यांचं खाते गोठवणं म्हणजे एक काही नॉर्मल गोष्ट नाही मित्रांनो. आता हे व्हिडिओ जर काही शेतकरी बघत असतील त्या शेतकऱ्यांना ही गोष्ट नॉर्मल वाटेल, खा खाते गोठवणं काय, काही शेतकरी काय म्हणतात, काय जायचं बँकेत आणि थोडंसं रिक्वेस्ट वगैरे करायची आणि नॉर्मली खातं खात्यातून पैसे काढायचे. परंतु मित्रांनो असं नाही, काही शेतकऱ्यांच्या ओळखी असतात, परंतु काही शेतकऱ्यांना एवढं परेशान केलं जातं तिथे खातं गोठवल्या गोठवल्यानंतर की त्यांना रिक्वेस्ट करावं लागते. एखादा गरीब शेतकरी असतो किंवा एखादा शेतकरी अनपढ असतो, त्या शेतकऱ्यांना मग प्रश्न पडतो की बा समोरच्या कर्मचाऱ्याला आमचे पैसे काढून द्या म्हणायचं, तर मग त्याच्या हातात किती रुपये घालायचे, चहा पाण्याला म्हणतो आपण तसं त्या पद्धतीने मग किती रुपये घालावं. आता ते समोरचा कर्मचारी कितीची मागणी करतो, रक्कम बघून तो कर्मचारीसुद्धा बदलतो, तो लागलेच दोन तीनशेत किंवा चार पाचशेत ॲडजस्ट करीत नाही, मग ते रक्कम बघते, मग शेतकऱ्याकडून जास्तीची मागणी करते, मग तुमचं खात्यातून पैसे काढून देतो म्हणते. मग असे प्रश्न असतात मित्रांनो. नॉर्मली जे शेतकरी हुशार असतात, जे शेतकरी शिकलेले असतात किंवा जे शेतकरी थोडे बाहेरच्या जगामध्ये फिरलेले असतात, त्या शेतकऱ्यांना माहिती राहतात कायदे कानून किंवा कोणत्या पद्धतीने कोणती गोष्ट होते. परंतु गरीब शेतकऱ्याचं तसं नसतं. गरीब शेतकरी हे दबतच चाललेलं आहे, त्यांना माहीत नसतं किंवा कारण की ले मुलं वगैरे असतात घरी, परंतु कसं असते मुलं शिकायला वगैरे असतात, काही प्रॉब्लेम असतात, मग ते शेतकरी बँकेत जातो, परेशान होतो, इतर माणसाला विचारतो बुवा काय करू मी काय नाही. मग असे प्रश्न आहेत मित्रांनो. मी एक उदाहरण म्हणून दिलं तुम्हाला. माझ्याकडे जे शेतकरी कस्टमर आलेला होता, त्याची म्हणजे गरीब शेतकरी होता, त्याची जी परेशानी मला वा वाटली की त्याचे पैसे निघत नाहीत, मग त्याला तालुक्याच्या ठिकाणी जे त्याचं खातं आहे तिथे त्याला चकरा मारावे लागतात. ते मन मला सांगत होतं की त्या कर्मचाऱ्याच्या हाती वगैरे पैसे मला द्यावे लागतात, तेव्हा ते पाच मिनटासाठी खातं गोठवलेले ते काढते आणि मला ते रक्कम घेईपर्यंत काढते, नंतर परत ते खातं गोठवलं जातं, फ्रीज केलं जातं. मग अकाउंट फ्रीज केल्यानंतर मित्रांनो प्रत्येक वेळी शेतकरी तालुक्याच्या ठिकाणी चक्र तर मारू शकत नाही. आता प्रत्येक शेतकऱ्याकडे गाडी वगैरे नसते किंवा काही साधनं नसतात जे चक्रा मारण्यासाठी, मग ते शेतकऱ्यांचे परेशानी होतात. एकंदरीत बघायचं झालं तर कर्जाचा टॉपिक झाला बाजूला, शेतकऱ्यांच्या कर्जामुळं शेतकऱ्यांची जी आलेली रक्कम, आलेली लक्ष्मीसुद्धा शेतकऱ्यांच्या हातात पडायला मुश्किल जात आहे. म्हणजे नुकसान भरपाईची म्हणा, काही शेतकऱ्यांना आता पाठीमागे पीक विमा मिळाला दोन हजार तेवीसचा, थोड्याफार प्रमाणात का होईना तो काही शेत जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळाला, परंतु तो मिळाला नॉर्मली नाही मिळाला मित्र. ते रक्कम शेतकऱ्यांना स्वतःसाठी उचलण्यासाठी किंवा स्वतःसाठी घेण्यासाठी शेतकऱ्यांच्या परेशान्या किती झाल्या हे बघा. म्हणजे दिवस दिवस त्या बँकेमध्ये चकरा मारावं लागतात शेतकऱ्यांना.
असे अनेक प्रश्न कर्ज कर्ज बाजारी शेतकऱ्यांचे आहेत मित्रांनो, जे सरकार सॉल्व्ह करण्याचा प्रयत्नसुद्धा करत नाही. सध्या सध्या शेतकऱ्यांचं लक्ष वे वेगळे दु दुनियेत घातलं जात आहे मित्रांनो. शेतकऱ्यांच्या मालालासुद्धा भाव दिला जात नाही. मग शेतकरी <laughs> कर्ज फेडणार कसं? तुम्ही शेतकऱ्यांच्या मालाला भाव देत नाही, तुम्ही शेतकऱ्याचा कापूस व्यवस्थितरित्या घेत नाही. आता गहू बाजारात आला, गहू बाजारात आला की श गव्हाला कमी भाव कमी भावाने विकला जाते. म्हणजे डायरेक्टली गहू बाजारात आणला की गव्हाचे भावसुद्धा पाडले सरकारने. हे असं शेतकऱ्यांना लूटमार, शेतकऱ्यांना सरकार लुटत आहे. आणि थोडंफार शेतकऱ्यांनी सरकारला लुटण्याचा प्रयत्न केला फेक पीक विमे वगैरे घेऊन. म्हणजे एकंदरीत बघायचं झालं तर म्हणजे स सरकार शेतकऱ्याला लुटू शकतो, परंतु शेतकरी सरकारला लुटू शकत नाही, असंच बघायचं झालं. काही शेतकऱ्यांनी जे पीक विमे वगैरे काढले होते त्या शेतकऱ्यांना जवळपास काही फॉर्म वगैरे रिजेक्ट झाले त्यांचे. अगोदर एवढे फॉर्म रिजेक्ट होत नव्हते मित्रांनो, परंतु यावर्षी दोन हजार चोवीसचे खरीप हंगामातले एवढे फॉर्म रिजेक्ट झाले. हालाकी त्या शेतकऱ्यांनी काहीही केलं नव्हतं, म्हणजे फेक फेक पीक विमे भरले नव्हते, काहीही केलं नव्हतं, तरीसुद्धा काही शेतकऱ्यांचं Aadhaar verification, Aadhaar not match वगैरे असे काहीतरी एरर आणून त्यांचे अर्ज रिजेक्ट केले गेले. म्हणजे शेतकऱ्यांनासुद्धा कोणत्या पद्धतीनं लुटायचं आणि कोणत्या पद्धतीनं त्यांचा फायदा होऊ द्यायचा नाही हे सरकारला माहीत होऊन गेलेलं आहे. आता बघायचं झालं तर कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष द्यायचं होतं, परंतु आता कृषी मंत्र्याचाच टॉपिक शेतकऱ्यांसाठी एक टॉपिक होऊन गेलेला आहे. म्हणजे त्यांचा जे केसेस वगैरे असं दाखवलं जाते की म्हणजे शेतकऱ्यांच्या फायद्याची ती गोष्ट आहे असं दाखवलं जाते, परंतु शेतकऱ्यांचा फायदा न्यूज माध्यमांद्वारे शेतकऱ्यांच्या फायद्याच्या कमी गोष्टी आणि शेतकऱ्यांच्या जे कृषी मंत्री वगैरे आहेत त्यांचेच जास्त न्यूज व्हायरल हो केले जात आहेत. आता राहिला प्रश्न मित्रांनो, आता जे नरेगा वगैरे विहीर, नरेगातर्फे जे विहीर तुम्हाला पाहिजे असेल तर त्याचेसुद्धा फॉर्म आता लागलीच निघणार आहेत, तुम्हीसुद्धा विहिरीसाठी अर्ज करू शकता. त्यानंतर जवळपास मला वाटते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत विहीर दुरुस्ती दुरुस्तीसाठी सुद्धा फॉर्म निघणार आहेत आता. म्हणजे फॉर्म ते चालूच असतात कधी पण भरला तरी, परंतु मित्रांनो जेव्हा निघतात फॉर्म भरा म्हणून कृषी विभागाकडून सांगण्यात येतं तेव्हा भरल्यात फायदा असतो मित्रांनो, तर ते सुद्धा आता चालू होणार आहे. त्यानंतर जवळपास मला वाटते बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत सुद्धा जे विहीर दुरुस्तीचे एस टी कॅटेगरीसाठी असते ते सुद्धा चालू होणार आहे. आणि नवीन दोन योजना येणार आहेत मित्रांनो, ज्याच्यामध्ये आता कसं आहे माहिती आहे का, नरेगातर्फे ज्या विहिरी दिल्या जातात त्या विहिरीचं जरी पाच लाख अनुदान असलं तरी त्याला विहीर दुरुस्तीसाठी अनुदान नाही, म्हणून नरेगातर्फे ज्या विहिरी येणार यापुढे त्यांनासुद्धा आता विहीर दुरुस्तीसाठी अनुदान मिळणार आहे. ही सुद्धा अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो. तर मित्रांनो ही होती छोटीशी माहिती कर्जमाफीबद्दल. त्यानंतर मी आता सांगतोय, मी ही व्हिडिओ ही लाईव्ह संपल्यानंतर लाईव्ह चॅट ओपन ठेवणार आहे, कमेंट बॉक्स ओपन ठेवणार आहे. तुमच्या जिल्ह्यात जर हे नुकसान भरपाईची रक्कम मिळाली नसेल तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा तुमची के वाय सी होऊनसुद्धा तुम्हाला नुकसान भरपाईची रक्कम मिळालेली नसेल तर मला कमेंट करून सांगा तुमचा जिल्हा आणि तुमचा तालुका आणि तुमची जी के वाय सी कधीपर्यंत म्हणजे किती दिवस झाले के वाय सी करून ते मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मी त्याबद्दल इन्फॉर्मेशन काढून पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याविषयीची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हे लाईव्ह इथेच थांबवूया मित्रांनो. लाईव्ह जर आवडला असेल, तीनच जणांनी लाईक केलेले आहे, तेरा जण ऑनलाईन दिसत आहेत, वीस बावीस जण काहीतरी ऑनलाईन होते एवढा वेळ, तर त्यांनी सर्वांनी लाईक केलं तर थोडंफार मला पण चांगलं वाटेल, फायदा होईल. आणि काही शेतकरी शिव्या वगैरे कमेंटमध्ये देत आहेत, त्या शेतकऱ्यांनी अगोदर बेटर इन्फॉर्मेशन काढायची की मी इन्फॉर्मेशन दिलेली खरंच बरोबर आहे की नाही, कारण की उगाच आपलं यायचं कमेंट काहीतरी वाईट करायच्या, कारण की इन्फॉर्मेशन अगोदर असतील माझे व्हिडिओ काही फेक वगैरे, जेव्हा नवीन स्टार्ट केलं होतं थोडीफार माहिती इकडून तिकडून गोळा करून मी ते व्हिडिओ बनवत होतो, परंतु सध्याचे जे या महिन्यातले म्हणजे जानेवारीपासूनचे जे व्हिडिओ आहेत ते पूर्ण टोटली रिअल आहेत मित्रांनो. इन्फॉर्मेशन ॲक्युरेट आहे सध्याची. अगोदरची असेल मी इकडून तिकडून काहीतरी इन्फॉर्मेशन काढलेली असेल तर ती फेक असू शकते, परंतु यापुढचे जे व्हिडिओ आहेत किंवा जानेवारी महिन्यापासूनचे जे व्हिडिओ आहेत ते ॲक्युरेट आहेत आणि ते बरोबर आहेत. तरी आता तेरा चौदा जण काहीतरी ऑनलाईन आहेत, त्यांनी सर्वांनी लाईक केलं तर चांगलं होईल. आणि या लाईव्हला इथेच आपण थांबवू आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. हे लाईव्ह संपल्यानंतरसुद्धा हा व्हिडिओ तुम्हाला अवेलेबल राहणार आहे, कमेंट बॉक्ससुद्धा ओपन राहणार आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू सांगू शकता, पीक विम्याबद्दल असो किंवा नुकसान भरपाईबद्दल असो किंवा इतर योजनांबद्दल असो, तुम्ही प्रश्न विचारू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.